सध्या सोशल मीडियावरती दोन आजोबांचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या दोघांची मैत्री बघून तुम्हीही कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की मस्करी म्हणून मित्राने किस केला, त्यानंतर दुसऱ्या मित्राला प्रचंड राग येतो. तो त्याला हातोडीने मारण्याचा प्रयत्न करताना इथं तुम्हाला दिसत आहे. त्यांचं काम चपला शिवण्याचं असं वाटत आहे. या दोघांची मैत्री इथपर्यंत टिकलेली आहे हे पाहून अनेक लोकांना आश्चर्यच वाटलेलं आहे, कारण की आताच्या युगात इथपर्यंत मैत्री टिकणं म्हणजे खूप अवघड काम आहे. भर रस्त्यात मित्राने अशी मस्करी केली, त्यामुळे दुसऱ्या मित्राला हे काही पटलं नाही. त्यानंतर त्याने दुसऱ्या मित्रावर राग काढला. या दोघांचा मस्करीचा व्हिडिओ अनेक लोकांना आवडलेला आहे. मैत्री ही गरिबी आणि श्रीमंत बघत नाही. यांच्या मैत्रीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. अनेक लोकांनी या व्हिडिओला शेअर केलेला आहे, तसंच लाईकसुद्धा केलेला आहे.